लसूण जवळजवळ प्रत्येक भारतीय स्वयंपाकघरात वापरला जातो. जेवणाची चव वाढवण्यासोबत आरोग्याचे खूप फायदेशीर आहे. याच्या नियमित सेवनाने अनेक गंभीर आजारापासून आराम मिळतो. पण लसणासोबत गूळ खाण्याचे फायदे तुम्हाला माहीत आहे का? लसूण आणि गूळ यांच्या मिश्रणाने अनेक चमत्कारिक फायदे आयुर्वेदाने वर्णन केले आहेत. या दोन्हीमध्ये भरपूर प्रमाणात औषधी गुणधर्म आहेत, ज्यामुळे शरीराच्या अनेक समस्या दूर होतात. याच्या नियमित सेवनाने रोगप्रतिकारशक्ती तर सुधारतेच, पण हृदय निरोगी ठेवण्यास मदत होते. मग जाणून घेऊयात लसूण आणि गूळ खाण्याचे फायदे. लसूण आणि गुळाचे सेवन केल्याने रक्त शुद्ध होण्यास मदत होते. याच्या सेवनाने शरीरातील हानिकारक पदार्थ काढून टाकण्यास आणि शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत होते. त्याचबरोबर त्वचेच्या अनेक समस्यापासून आराम मिळतो आणि त्वचा सुधारते. तुम्ही सकाळी रिकाम्या पोटी लसणाच्या दोन पाकळ्या गु गुळात मिसळून खाऊ खाल्ल्याने, याचे नियमित सेवन केल्याने आरोग्याच्या अनेक समस्यापासून सुटका होण्यास मदत होते. लसूण आणि गूळ खाल्ल्याने शरीरातील खराब कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होण्यास मदत होते. वास्तविक लसणात इलिसिन नावाचे संयुग आढळते, जे खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करते, तसेच चांगल्या कोलेस्ट्रॉलची निर्मिती करण्यास मदत करते. तसेच गुळामध्ये रक्ताभिसरण सुधारण्यास मदत होते. लसूण आणि गूळ यांचे नियमित सेवन केल्याने हृदयाच्या संबंधित आजाराचा धोका कमी होतो. यामुळे हा साधा सोपा उपाय तुम्ही घरच्या घरी करू शकता. लसूण आणि गूळ खाण्याचे वजन कमी होण्यास मदत होते. वास्तविक याच्या नियमित सेवनाने चयापचय वाढ वाढतो. यामुळे शरीरातील कॅलरीज जलद बर्न होण्यास मदत होते. लसणाचे दाहक विरोधी गुणधर्म जळजळ कमी करण्यास मदत होते आणि भूक नियंत्रित करण्यास मदत करतात, जे वजन नियंत्रित करण्यास मदत होते. लसूण आणि गूळ एकत्र सेवन केल्याने तुमची कमकुवत प्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. पण गुळामध्ये जीवनसत्वे, लोह, कॅल्शियम आणि फॉस्फरस सारखे पोषक घटक असतात, जे शरीरातील प्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करते. या याचवेळी क्लॅश लसणामध्ये अँटीऑक्सिडंट आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, जे अनेक संक्रमण आणि रोगापासून बचाव करण्यास मदत करतात. लसूण आणि गूळ एकत्र खाल्ल्याने पचनक्रिया चांगली राहते. यामध्ये असलेले घटक पचनक्रिया सुधारण्यास मदत करतात. याच्या नियमित सेवनाने पोटाच्या संबंधित जसे की गॅस, अपचन, बद्धकोष्ठता आणि पायाला गोळे येणे यापासून आराम मिळण्यास मदत होते. म्हणून आपण आहारामध्ये सकाळी रिकाम्या पोटी लसूण आणि गुळाचे अवश्य सेवन करा.